मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अंबुआत्या आता खुश झालेली असते. अंबुआत्या येते आणि म्हणते की खरंच बरं वाटलं मका वहिनी, तुम्ही इलास आणि ननंदबाई तुम्ही पण इलास म्हणून बरा वाटला, असं सगळं ती आता सगळ्यांना म्हणत असते. त्याचबरोबर आजोबा कसे आले याचंही सगळ्यांना आश्चर्य वाटलेलं असतं. आणि त्यानंतर मग आता इथे अण्णा विचारतात की आजोबा तुम्ही कसे इथे आलात मामा? त्याच वेळेला आता इथे ते म्हणतात की मला सार्थकरावांनी इथे बोलवलं म्हटल्यावरती मला इथे यावंच लागलं, असं म्हटल्यावरती सगळेजण हसायला लागतात आणि त्यानंतर सार्थक आनंदी सगळ्यांना आतमध्ये घेऊन जातात. इथे मनोजच्या चेहऱ्यावर मात्र 12 वाजलेले असतात. नेमकं काय घडतंय हे त्याला कळत नसतं. तर इथे कविताला आदर्श फोन लावतो आणि म्हणतो की कविता, मला जरा तुझ्याशी बोलायचं होतं. तिला आदर्शचा फोन येतो म्हणून ती जरा आश्चर्यचकित होते. ती म्हणते की बोल ना, काय झालंय? तेव्हा तो म्हणतो की तुझी तब्येत ठीक तर आहे ना आणि तू बरी आहेस ना? कविता म्हणते की हो, मी बरी आहे, आता ठीक आहे मी. त्यावेळेला तो म्हणतो की मला जरा तुझी काळजी वाटत होती म्हणून मी फोन केला. कविता म्हणते की तुला आणि काळजी वाटते म्हणून तू केलास, ठीक आहे, मग बाकी बोल. त्यावेळेला ती म्हणते की हे जे सगळं आहे ना तुझ्या घरातले खूप चुकीचं वागतायत. तेव्हा आता तो म्हणतो की मी तुझी याबद्दल सगळ्या प्रकाराबद्दल माफी मागतो. कविता म्हणते की अरे तू कशाला माफी मागतोयस, खरं तर ज्यांनी मागायची होती त्यांनी मागितली नाही. आणि ना तू या सगळ्यामध्ये जर काही करायचंच असेल तर माझ्यासाठी एक गोष्ट करशील, आपला संसार तर मोडला पण आनंदी आणि सार्थक यांचा संसार तू मोडू देऊ नकोस. काही झालं तरीही सार्थकही खूप चांगला आहे आणि आनंदीही खूप चांगली आहे. काय आहे ना, आनंदीने माझ्यासाठी जे काही केलं आहे ना ते मी कधीच विसरू शकत नाही. ती खूप चांगली मुलगी आहे, तिने माझा जीव वाचवला आहे. म्हणून प्लीज तू त्यांच्या दोघांना नेहमी साथ देत राहा, त्यांच्या दोघांच्या नेहमी पाठीशी खंबीरपणे उभा राहा. काय आहे ना, घरातली लोकं ही त्यांनाही दूर करण्याचा प्रयत्न नक्कीच करतील, म्हणून प्लीज तू त्यांच्याबरोबर राहा, असं सगळं ती आता वचन मागत असते. त्याच वेळेला आदर्श म्हणतो की काळजी करू नकोस, मी तुला वचन देतो की त्यांना मी काहीच होऊ देणार नाही. आणि त्यानंतर कविता म्हणते की जर इथून पुढे माझ्या वाटेला तुझ्या घरचे गेले ना तर मात्र मी सोडणार नाही, असं म्हणून ती फोन ठेवून देते. आणि त्यानंतर इथे आता अंबुआत्या म्हणत असते की मला काही कळलं नाही, नेमकं सगळ्यांना तुम्ही इथे काय बोलवले आहे? तेव्हा आता सार्थक आणि आनंदी म्हणतात की चला तिकडे, तुम्हाला समजेल की आम्ही इथे का बोलवले तुम्हाला ते. आणि इथे मनोज पुन्हा विचार करतो की यांचं काय चाललंय आणि या सार्थकने पुन्हा काय नौटंकी चालू केली आहे. आता सार्थक आणि आनंदीने प्रत्येकासाठी पाट मांडलेला असतो आणि प्रत्येकाला पाटावर बसवलेलं असतं. आणि सार्थक आणि आनंदी हे प्रत्येकाचे पाय हे धुवून पाण्याने धुवून पुसत असतात. सार्थक पाय धुत असतो तर आनंदी ते पुसत असते आणि त्यानंतर मालती ही प्रत्येकाला हळदी कुंकू देत असते. आणि त्याचनंतर आता आनंदी ही परात घेऊन येते आणि ते दिव्यांची परात असते, त्याने आनंदी व मालती ही दोघांनाही म्हणजे आत्यांना आणि मामांना ओवाळत असतात. आणि हे सगळं बघत असताना त्यांना खरंच खूप आनंद होत असतो. आणि सार्थकने आता हातामध्ये फुलांच्या पाकळ्या घेतलेल्या असतात आणि त्या फुलांच्या पाकळ्या तो प्रत्येकाच्या अंगावरून उडवत असतो आणि प्रत्येकाला स्पेशल फिलिंग देत असतो. आणि हे सगळं पाहिल्यावरती सगळ्याच म्हाताऱ्यांना, सगळ्याच ज्येष्ठांना खूप बरं वाटलेलं असतं आणि सगळेजण खूप आनंदित झालेले असतात. आता आजी आजोबा सगळेजण उठतात आणि त्यानंतर सगळेजण आनंदामध्ये असतात. तेव्हा आजी विचारते की हे सगळं काय चालू आहे? तेव्हा मालती म्हणते की हे सगळं आहे ना सार्थकरावांनी आणि आनंदीने केलं आहे, या बाबतीत आम्हाला काहीच कल्पना नव्हती. तेव्हा आता आजी म्हणते की या सगळा काय सा? तेव्हा आता सार्थक म्हणतो की अहो आजी, हे ज्येष्ठ पूजन आहे, याला ज्येष्ठ पूजन म्हणतात. खरं तर प्रत्येक नातवाने आणि नातीने असं आपल्या आजोबांचं केलं पाहिजे आणि खरं तर तुम्ही पणजी आणि पणजोबा आहात म्हटल्यावरती तुमचं तर आणखी दणक्यात ज्येष्ठपूजन केलं पाहिजे होतं, म्हणूनच केलं, असं सगळे ते म्हणतात. त्याच वेळेला आनंदीही म्हणते की खरं तर आत्या आजी, हे सगळं मी नाही, हे सगळं सार्थकरावांनी प्लॅन केलं होतं आणि त्याप्रमाणेच आम्ही सगळे करत होतो. तेव्हा आता इथे सार्थक म्हणतो की अरे बस काय, आपण सगळे एकत्र आहोत आणि तुम्ही आमचे पणजी पणजोबा म्हटल्यावरती हे सगळं तर करायलाच हवं. आणि त्यानंतर आजी आता खूपच खुश झालेली असते. आजी म्हणते की खरंच तुम्ही हा सगळा केलात ना, माझा मन भरून आला आणि हे सगळं करूक मोठा काळीज लागता. आणि मनग्या, तू तरी आता तुझ्या मनातली सुडाची भावना सोडून दे रे, आपलो जावई लय भला असा आणि तुका सांगतय मी, तुझ्या मनातली सुडाची भावना आहे ना सोडून दे तू आता, जाऊ दे. आणि त्यानंतर ती म्हणते की मीही माझ्या जावयाबद्दल खूप मोठा गैरसमज करून घेतला होता, मी त्यांना त्यांचा मान देऊ शकले नाही, खरंच मला माफ करा. तेव्हा आता इथे सार्थक म्हणतो की आजी, ज्याचा मान त्याला द्यायलाच हवा म्हणून हा मान तुम्हाला दिला आणि तुम्ही माफ करा असं म्हणून हे पुण्य काढून घेताय का माझ्याकडून? त्याच्यामुळे असं अजिबात करू नका, थांबा तुम्ही डोळे बंद करा. आणि त्यानंतर सार्थक आता आजोबांकडे गुलाबाचं फूल देतो आणि ते आजीला द्यायला सांगतो. आणि त्यानंतर आजीला डोळे उघडल्यानंतर तिचे मिस्टर हे असे फूल देताना दिसतात, म्हणून ती खूपच आनंदात असते आणि सगळेजण आता हा आनंदाचा क्षण अनुभवत असतात. सार्थक तर खूपच खुश असतो, सार्थकच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. आणि त्यानंतर मनोज आणि बाकीचे सगळे टाळ्या वाजवत असतात, मात्र मनोजच्या डोक्यामधून तो राग काही जात नसतो. आता इथे आजोबा म्हणतात की अगो हे काय बघतस काय, घे हे फूल घे, खरं तर ह्या माझा डोका नाही असा, या सार्थकरावांचा डोका असा, असं म्हणून ते फूल देतात. आणि त्यानंतर आनंदी आणि सार्थक म्हणतात की थांबा आम्ही नमस्कार करतो आणि ते दोघंही आता नमस्कार करू लागतात आजी आजी आजोबांना. तेव्हा आता आजी म्हणते की आनंदी, तुका मी आशीर्वाद देते की तुम्ही दोघेजणही सुखी रहा, पण तुका आशीर्वादावांगडा एक सल्ला देत आहे मी. एक सल्लो असा असा की सार्थकरावांका जप, त्याच्यासारखो भलो माणूस तुका मिळणार नाही. आणि एक आणि सांगते ते म्हणजे की तुझा पहिला घो तुला खूप त्रास देई, तुला जाच करी, पण देवान तुझं ऐकल्यान, देवाने तुझं चांगुलपणा बघल्यान आणि त्यानंतरच मग तुझ्या आयुष्यात सार्थकरावांना आणल्यान. आणि ह्यो माणूस तुका कधीच त्रास देऊचो नाही. तू यांका भरभरून प्रेम दे आणि यांका कधी दुखवू नको, यांका वाईट बोलू नको, असं सगळं आता आजी म्हणते. आणि हे ऐकून आता आनंदी शांत झालेली असते. काय बोलावं पुढे हे तिला काहीच कळत नसतं. त्यानंतर आता आजी ही आनंदीला सल्ला देते की तुझ्या आयुष्याचा सार्थकच झालेला असा, हो सार्थक तुझ्या नशिबात आलेला असा, असं म्हणून आता आनंदी पण शांत होते. त्यानंतर आता आजी म्हणते की सार्थकराव हय येवा, जरा माझ्या समोर येवा, असं म्हणून आता ती ओरडून त्याला समोर यायला सांगते आणि म्हणते येवा येवा, आजी याचा ऐकायचा असता. आणि आता समोर सार्थक येतो तेव्हा आजीला म्हणतो की काय झालं, माझं आता काय चुकलंय. त्यानंतर मग आता इथे आजी म्हणते की तुमचा हात पुढे करा. आणि त्यानंतर हात पुढे केल्यानंतर आजी तिच्या चंचीमधले 100 रुपये काढून देते आणि म्हणते की घ्या, या नोटीचो मानकरी माका आजतागायत मिळालो नव्हतो, पण आत्ता मला या नोटीचो मानकरी मिळालो, म्हणून घ्या तुमका हे 100 रुपये आणि तुम्ही माझ्या अख्ख्या आयुष्यामधला चांगला माणूस असा म्हणून तुमका हे पैसे देतंय. आता लगेचच आजोबा म्हणतात की घेवा घेवा जावई बापू घेवा, काय असा ना या नोटीचो मान काही वेगळाच आता, अख्ख्या जगामधलं तुम्ही बेस्ट जावई असत म्हणून तुमका हे 100 रुपये, असं म्हणून आता आजोबा हे सार्थकला ते पैसे घ्यायला सांगतात. आणि त्यानंतर मग आता मनोजला तर धक्काच बसलेला असतो, पण सार्थक आता अगदी आनंदाने वेडा झालेला असतो. तर सुधा इथे कॅलेंडरमध्ये दिवस मोजत असते. सार्थकने दिवस सांगितलेले असतात त्याचप्रमाणे ते मोजत बसलेली असते. वृंदा येते आणि तिला म्हणते की काय गं, तू दिवस मोजतेस ना, सार्थकची तुला खूप आठवण येत आहे ना? तेव्हा सुधा म्हणते की हो, आठवण तर येत आहे. त्यानंतर वृंदा म्हणते की तुला काय वाटतंय की सार्थक पुन्हा रिटर्न येईल का? तेव्हा सुधा म्हणते की हो अगं, तसं त्याने मला सांगितलंय की तो 6 दिवसानंतर येणार आहे. मग वृंदा म्हणते की अगं काय माहिती, 6 दिवस राहतोय, 15 दिवस राहतोय की कायमचंच तिकडे राहतोय. त्यानंतर मग आता इथे सुधा म्हणायला लागते की नाही, असं होणार नाही, कारण वृंदा म्हणते की अगं माहिती ना तो तिकडे गेलाय, तो कसा रुळलाय ते, आणि त्याची बायको तर त्याला इथे येऊन देईल तर तो इथे येईल ना, मला तरी वाटत नाही हे सगळं काय आहे ते. आणि बघितलंच ना काल काय झालं होतं ते, तिने कविताला पोलीस कंप्लेंट करण्यापासून वाचवलं आणि सांगितलं ही माझी माणसं आहेत, माझ्या माणसांच्या विरोधात तक्रार करू नकोस. मग काय तिथे तर ती सार्थकच्या नजरेमध्ये अजूनच महान बनली असणार. तिचं तर तेच असतं ना, प्रत्येक वेळेला तिला सार्थकच्या नजरेमध्ये महान बनायचं असतं आणि स्वतःला जे काही करायचं आहे ते साध्य करून घ्यायचं असतं.
त्यावेळेला मग आता सुधा म्हणते, ते काही असो, मला जर माझा मुलगा आला नाही तर मी जाईन तिथे, असं ती म्हणायला लागते. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इथे आनंदी आणि सार्थक हे दोघंही झोपण्याची तयारी करत असतात. त्याच वेळेला मग आता सार्थक म्हणतो की खरंच आजी आज खूप खुश झालेली ना, खरंच खूप छान वाटलं, आजी आजोबांना खरंच खूप छान आहेत, खरंच मेडकोल इज्जतल आहेत. तेव्हा मग आता लगेचच आनंदी म्हणते की हो, ते दोघंही एकमेकांना खूप जीव लावतात. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की हो ना, आपल्यासारखं. आनंदी म्हणते की आपल्यासारखं? तेव्हा सार्थक म्हणतो की हो, आपण तर जीव लावतो ना एकमेकांना, असं तो म्हणतो. आणि त्यानंतर आनंदी म्हणते की तुम्हाला माहिती आहे सर, तुम्ही असे पहिले आहात जे आजीची चंचीमधले 100 रुपये जिंकलात. त्याच वेळेला सार्थक म्हणतो की मग म्हणजे काय, नवरा कोणाचा आहे, असं म्हणून तो तिच्या खांद्यावर हात ठेवतो. त्याच वेळेला आता आनंदी पटकन ऑकवर्ड होते आणि त्यानंतर सार्थक हात बाजूला घेतो आणि आनंदी म्हणते की सर, पण तुम्ही आज जे काही केलं ना खरंच खूप छान होतं. आणि त्याच वेळेला सार्थक आता विचारतो की बरं मला जरा सांगा, आपण इथे येऊन आता किती दिवस झालेत? आनंदी म्हणते की 5 दिवस झालेत आपल्याला, आता उद्या 6वा दिवस. सार्थक म्हणतो की बापरे, हे दिवस कते पटापट निघून गेले ना, काही कळलंच नाही हो, या दिवसांमध्ये किती काय काय घडलं. आता सार्थक म्हणतो की आपण मेन ज्याच्यासाठी इथे आलो होतो ते तर बाजूलाच राहिलं, आपल्याला मनोजदादांना सुधरवायचं होतं ना, पण ते आता कसं करायचं? मला तर वाटतंय ना उद्या मला युद्ध पातळीवरच काम करावं लागेल. नाही नाही, युद्ध पातळी नाही, खेळपट्टीवर काम करावं लागेल. कसं आहे ना, मनोजदादाच्या डोळ्यामध्ये क्रिकेटबद्दलची चमक मला दिसली. त्या दिवशी आम्ही गेलो ना तेव्हा मुलं क्रिकेट खेळत असताना त्याच्या डोळ्यातली मला चमक दिसली होती. आता मला तसंच काहीतरी करायचं आहे. तेव्हा आनंदी म्हणते की अहो सर, आपण एका दिवसामध्ये काय करणार आहोत? तेव्हा सार्थक म्हणतो की एक दिवस खूप आहे माझ्यासाठी, तुम्ही काळजी करू नका, आपल्याला उद्या काय करायचं आहे याच्यावरती फोकस करूया आपण. आणि तेव्हा आनंदी म्हणायला लागते की खरंच मला कळत नाही मनोजदादाच्या मनात किती राग आहे क्रिकेटबद्दल. तेव्हा आता सार्थक म्हणतो की नाही, क्रिकेटबद्दल राग नाही आहे, त्यांना क्रिकेट सोडावं लागलं याबद्दल राग आहे त्यांच्या मनात. आणि कसं आहे ना, स्वतःचं जे पॅशन असतं ना ते बाजूला ठेवल्यावरती माणसाला खूप त्रास होतो, पण तर तेच पॅशन पुन्हा समोर दिसलं तर माणसाला खूप बरं वाटतं. आणि मनोजदादांचं तसंच होणार आहे मला माहीत आहे, म्हणूनच आपण या बाबतीत जरा विचार केला पाहिजे. आणि तुम्ही काळजी करू नका हो, टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त माझी साथ द्या आणि पुढे काय करायचं ते मी बघतो. आणि दादांबद्दलचं क्रिकेटचं जे काही आहे ते मला सगळं दिसतं, समजतं आणि म्हणूनच मी हे सगळं करायला तयार आहे. उद्या फक्त तुम्ही माझ्याबरोबर सोबत राहा, असं सगळं तो आनंदीला सांगतो आणि तो एक वेगळ्याच प्रकारे कॉन्फिडन्स घेऊन असतो. मात्र आनंदीला तर टेन्शन आलेलं असतं. तर आता बाहेर मुलं क्रिकेट खेळत असतात, तेव्हा ती क्रिकेट खेळून दमलेली असतात आणि खाली बसतात. तितक्यात सार्थक येतो आणि म्हणतो की अरे चिंट्या पिंट्या उठा, काय चाललंय काय तुमचं, क्रिकेट खेळताय आणि दमताय कसले? तेव्हा मग आता मुलं म्हणतात की अरे दादा खूप खेळलोय आम्ही, दम लागलाय आम्हाला. तेव्हा मग आता दम खातोय आम्ही. मग सार्थक म्हणतो की अरे दम पण ही काय खायची गोष्ट आहे का, आईस्क्रीम वगैरे खायचं ना. त्यानंतर तो म्हणतो की नको नको, आईस्क्रीम वगैरे खाल्लं तर तुम्हाला सर्दी झाली तर आई वडील मला पकडतील, एक काम करा, हे घ्या उसाचा रस प्या जा, पण माझं एक काम करावं लागेल. तेव्हा मुलं विचारतात की कोणतं काम रे दादा? आणि सार्थक तिथल्या तिथे थांबतो. तर आता पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे, सार्थकने घराच्या समोरच क्रिकेटचं स्टेडियमच केलेलं असतं.
सगळेच जण क्रिकेट खेळत असतात. तिथे शकू त्याचप्रमाणे सगळेच जण असतात. आनंदीने एक रन आणखी केलेला असतो म्हणून सार्थक येऊन तिला कॉंग्रॅच्युलेट करतो. तर इथे मस्त वातावरण आनंदाचं तयार झालेलं असतं. तर इथे सुद्धा ही टेन्शनमध्ये असते, कारण वृंदा तिच्या मनामध्ये सतत सतत राग पेरत असते. वृंदा तिला म्हणत असते की हे बघ, आज सहावा दिवस आहे, सार्थक येणार आहे की नाही माहिती नाही आणि जर सार्थक नाहीच आला तर तू काय करणार आहेस? तेव्हा मग सुधा म्हणते की जर सार्थक आला नाही तर मी स्वतः जाईन त्याला तिथे घ्यायला, असं म्हणून ती वृंदाचं तोंडच गप्प करते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.